पदापर्यंत ती आघाडीवर आहे. राष्ट्रपती द्रौपदी ताई मुर्मू, पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, अंतराळवीर कल्पना चावला, समाजसेविका मदर तेरेसा, गानसम्राज्ञी लता मंगेशकर, अनाथाची माय सिंधुताई सपकाळ पदापर्यंत ती आघाडी आहे. पहिल्या महिला पोलीस अधिकारी किरण बेदी, महिला खेळाडू पी टी उषा, सायना नेहवाल, मिताली राज अशा अनेक स्त्रियांनी आपल्या क्षेत्रात कर्तृत्व सिद्ध केले आहे. आज महिलांचा गौरव केला जातो, पण तरी देखील महिलांच्या समोर अनेक समस्या आहेत. स्त्री भ्रूण हत्या, लैंगिक अत्याचार, हुंडाबळी अशा कितीतरी समस्या पदोपदी महिलांना भेडसावतात. त्या समस्या जर दूर केल्या तर नक्कीच स्त्रियांचे कार्यक्षेत्र विस्तारेल, किंबहुना आपला भारत देश विकासाच्या दिशेने अग्रेसर ठरेल, बनेल. शेवटी मी एवढंच म्हणेन, वार नाही तलवार आहे, ती समशिरेची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे. एवढं बोलून मी तुम्हाला.
तिच्यामुळेच आपल्या घराला हे घरपण, तिच्या विना आपले सर्व सुने आहे जीवन, सर्व सुने आहे जीवन. खरोखरच विद्यार्थी मित्र.
समाजातील एका समूहावर अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यावेळेला अत्याचार करणाऱ्या दुसऱ्या समूहाला शहाणपण शिकवण्यासाठी कायद्याची निर्मिती करायला लागते. आज आपण बघितलं की महिलांच्या बाजूने किंवा महिला सक्षमीकरण आहे त्याच्यासाठी अनेक कायदे कानून केलेले आहेत. स्त्रियांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आरक्षण दिलेलं आहे. मग हे जे आरक्षण आहे, हे जे कायदे केलेले आहेत, हे जे सगळं आहे, ह्या सगळ्याचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. परंतु मी सगळ्यांना मुलींना सुद्धा एकच विनंती करेन की फक्त आपल्याला ह्या कायद्याचा उपयोग करून घेताना गैरप्रकार होणार नाही किंवा पुरुषांवर अन्याय होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. समाजामध्ये किंवा आपल्याला देश चालवताना आपलं कुटुंब व्यवस्था कायम जर ठेवायची असेल तर फक्त पुरुष महत्वाचा नाही किंवा स्त्री सुद्धा महत्वाची नाही, तर त्या दोघांनीही बरोबरीनं आपल्याला बरोबरीनं आपण एकमेकांचा सन्मान केला तर आणि तरच आपण पुढे जाणार आहोत. ही संपूर्ण मानवजात टिकून राहणार आहे. आणि ह्या महिला दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना मी एवढंच सांगू इच्छिते की आपण स्त्रियांचा सन्मान करतो, एक दिवस हा दिवस साजरा करतो आणि तसंच आपल्या घरातील आपल्या बाहेरील प्रत्येक स्त्रीला सन्मानाने वागणूक द्यायला शिका किंवा दिली जावी. आणि ह्यासाठी गरज आहे संस्काराची.
हे संस्कार प्रत्येक रोज आपण वेगवेगळ्या बातम्या ज्या अत्याचाराचा अत्याचाराच्या बघत असतो त्या आपल्याला ऐकाव्या लागणार नाहीत आणि त्यासाठी गरज आहे घरात मुलींना जेवढे नियम आहेत तेवढे नियम आणि तेवढे संस्कार प्रत्येक कुटुंब पाहिजेत. पुनश्च एकदा मी.
तुझ्या उतुंग भरारी पुढे, तुझ्या उतुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या उतुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे, तुझ्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे, विश्व ते सारे वसावे. तर पुनश्च एकदा महिला दिनाच्या सर्व
नसती किंवा शिक्षणाची ज्योत तेवत ठेवली नसती, सुरू केली नसती शिक्षणाची परंपरा, तर कदाचित आमचा हा मान सन्मान झालाच नसता. आणि आता सांगायचं झालं तर माझ्याबद्दल मला असं सांगावंसं वाटतं की ज्यावेळी मी शिक्षण घेत होते त्यावेळी जास्तीत जास्त दहावी ते बारावीपर्यंत मुलींना शिक्षण आमच्या भागामध्ये, आमच्या गावामध्ये दिलं जायचं आणि दहावी बारावी झाली की मग मुलींची लग्न व्हायची. परंतु माझे वडील यांची खूप इच्छा होती की माझ्या मुलीनं शिक्षण घ्यावं आणि चांगली नोकरी तिनं करावी. त्या काळात त्यांची खूप चांगली इच्छा होती आणि त्यांना साथ माझ्या आईनं दिली आणि त्यामुळं मी खरं तर एवढं शिक्षण एम ए बी एडपर्यंत शिक्षण पूर्ण करू शकले. त्यामुळं खरं तर मला असं वाटतं की माझ्या आईचा यात खूप मोठा मोठा वाटा आहे आणि सांभाळायचं काम त्या करत होत्या. अगदी स्वतःच्या मुलापेक्षा जास्त काळजी त्यांनी माझ्या मुलाची घेतली आणि म्हणून खरं तर मी नोकरी करू शकले. म्हणून आज या ठिकाणी त्यांचंही नाव या महिला दिनी मला आवर्जून घ्यावंसं वाटतंय. तर दुसरं एक महत्त्वाचं मला असं सांगावंसं वाटतं की आताच महिलांचा सन्मान व्हावा, सन्मान करावा, सन्मान केला पाहिजे असं तुम्हाला सर्वांनी सांगितलं, पण खरोखर त्यांचा सन्मान, तुमच्या आईचा सन्मान तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही तिला कधीही दुखावणार नाही. आईला फूल दिलं पाहिजे किंवा काहीतरी तिला घेतलं पाहिजे म्हणजे तिचा सन्मान होईल असं नाही. जेव्हा तिच्या डोळ्यातून तुमच्यामुळे एखादा अश्रू येईल तो दिवस तिच्यासाठी खूप वाईट असणार आहे. आणि त्यामुळे लक्षात ठेवा की मान सन्मान करण्यासाठी तिला काही गिफ्ट दिलं पाहिजे, तिला फुलं दिली पाहिजे, तिचा सत्कार केला पाहिजे असं काही नाही, तर ती दुखावली गेली नाही पाहिजे. आणि आई वडील फक्त तुमच्यासाठी जगत असतात, त्यांच्या प्रत्येक शब्दाचा तुम्ही आदर केला पाहिजे. असं जेव्हा कराल तेव्हा तो तिच्यासाठी खरा सन्मान असेल. आणि या सन्मानासाठी म्हणजे विद्यार्थी
दुधावरची साय असते, वासराची गाय असते, लंगड्याचा पाय असते, आपल्या मुलावर फुलाप्रमाणे प्रेम करणारी ती फक्त एक आय असते, ती फक्त एक आय असते. स्त्री म्हणजे अडथळ्यावर मात, स्त्री म्हणजे क्षणाची साथ, स्त्री म्हणजे क्षणाची साथ. आणि तुमच्या या कर्तृत्वाला सर्वांचा आमचा सलाम, सर्वांचा आमचा सलाम. म्हणूनच जागतिक
शिक्षणाच्या तपस्व्याला शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांना, त्याचबरोबर संस्था माता सुशीलादेवी साळुंखे. पूर्वी पूर्व परंपरेपासून झालेला आपल्याला पाहायला मिळतो, फक्त आतापर्यंत तो उजेडात आलेला नव्हता. तर इसवी सन पूर्व बाराव्या शतकातली ही घटना की ज्या वेळेला संत ज्ञानेश्वरांवरती अन्याय झाला, अत्याचार झाला, पीडित झाले होते, त्यावेळेला त्या ठिकाणी कंटाळून ज्ञानेश्वर महाराज स्वतःच्या घरामध्ये कडी लावून बसले. त्यांच्या मनात विचार चुकीचा होता, आत्महत्या करण्याचा विचार होता. तर त्याच वेळेला त्यांच्याहून कितीतरी लहान असणारी त्यांची बहीण मुक्ताई हिनं एवढंच म्हटलं, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, तुम्ही काय करत आहात? जगाला या ठिकाणी ज्ञान सूर्य देणारा माझा भाऊ आज असा कसा काय चुकीचा विचार करू शकतो? म्हणजे तिथं संपूर्णपणे पाठबळ देणाऱ्या या ठिकाणी मुक्ताई होत्या. आणि पुढे जाऊन याच मुक्ताई ज्ञानेश्वर माऊलींच्या आपल्याला गुरु झालेल्या पाहायला मिळतात. म्हणजेच या ठिकाणी पूर्व परंपरेपासून आपल्याला पाहायला मिळतं की महिलांचा आदर फक्त आपल्या भारत देशातच केलेला पाहायला मिळतो. आपली संस्कृतीच सांगते या ठिकाणी. आणि खरोखर ज्या भूमीत जन्माला आलो आहोत तिथं आम्हाला फार अभिमान वाटतो. परंतु खरी महिला दिन साजरा करण्यामागची जी घटना आहे याचे.